श्री स्वामी समर्थ. यंदा अक्षय तृतीया कधी आहे, काय आहे या सणाचं महत्त्व, अगदी सविस्तरपणे इथे आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शुभ कार्य केले जातात. हिंदू दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावेळी अक्षय तृतीया ही दहा मे दोन हजार चोवीस रोजी येत आहे. याची शुभ वेळ, महत्त्व आणि त्यामागे हा उत्सव का साजरा केला जातो अगदी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे? तर अक्षय तृतीया हा दिवस म्हणजेच पूर्ण साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणं शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी धार्मिक कार्यासोबतच दान केल्याने शुभ फळ मिळत असते, तसंच संपत्तीत देखील वाढ होत असते. त्याचबरोबर अक्षय तृतीया साजरी का करावी? तर पहिल्या पौराणिक माहितीनुसार या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामाची जयंती म्हणून देखील साजरी केली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की या दिवशी भगीरथच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. आणि तसंच तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेलेले जे लोक असतात त्यांना अन्नदान आवश्यक करावं असं पूर्णपणे शास्त्रामध्ये सांगितलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांची त्याचबरोबर महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितलेलं आहे. या कारणास्तव अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळतात. महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केलं होतं. या ग्रंथात श्री भगवद्गीतेतील समाविष्ट देखील आहे. हे असं मानलं जातं की या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचं पठण केलं पाहिजे, ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक असतं. तसंच नरनारायण देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी अवतरले असं मानलं जातं, म्हणूनच ते शुभ मानलेले आहेत. महाभारतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षय पात्र दिले होते. अक्षय पात्र कधीच रिकामे नसते, ते नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना अन्न मिळत होतं. अशी अक्षय संपन्नता आपल्यालाही आयुष्यात यावी आणि आपल्या अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठीच अक्षय तृतीया लक्ष्मी पूजा करून साजरी केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.